त्याच्यासाठीची ती भाग बारा. मी निघतो, बसची वेळ झाली. अक्षयने विषय बदलत लागलीच तिथून पळ काढला. त्याला असं पळताना बघून बाकी सगळेच त्याला हसायला लागले होते. मग राजही त्याच्या घरी निघून गेला. हळूहळू अंधार पडू लागला होता. महेश, नीतू आणि खुशी तिघेही शोरूममधून घरी जायला निघाले होते. बाकी वर्कर त्यांची आजची कामं आटपल्यावर जाणार होते. खुशीला तिच्या घरी सोडून दोघेही नीतूच्या घरी आले. घरी आल्याल्या महेश दामोदर आणि आशाच्या पाया पडला. त्याचं वागणं पाहून नीतू तिचे डोळे फिरवत तिथून सटकणार तोच तिच्या कानावर नेहमीचा डायलॉग आला. एवढा मोठा झाला तरी आपले संस्कार विसरला नाहीस. आशा म्हणाल्या. बाकी कोणाला आईवडिलांच्या पाया पडायलाच वेळ नसतो. आशांनी नीतूकडे तिरक्या डोळ्यांनी पाहिलं. दामोदरही हळूच हसले. नीतूला कळलं का हा तिच्यासाठीच टोमणा मारलेला होता. फक्त सणवार वाढदिवस असले की तेव्हाच ती आईवडिलांच्या पाया पडायची. महेशचंही काही वेगळं नव्हतं. फक्त नीतूला ओरडा टोमणे बसावे म्हणून त्याची ही उचापती चालायची. दिसतं तसं नसतं, नीतू चिडून बोलली. किती संस्कारी आहे ना ते एकदा काकांना विचारा. तसं तर तसं, पण किमान पडतोय तरी, दामोदर म्हणाले. नीतू महेशकडे रागातच बघत तिच्या रूममध्ये गेली. महेशला मनातून एवढा आनंद झाला होता. मग तोही फ्रेश व्हायला गेस्ट रूममध्ये गेला. दोघेही फ्रेश होऊन बाहेर आले. तोवर अक्षयही येऊन पोहोचला होता. त्यानेही आल्या आल्या आशा आणि दामोदरांच्या पाया पडून त्यांना नमस्कार केला. दोघांनीही नीतूकडे पाहिले. कधी कधी जे दिसतं ना तेच असतं, आशा तोरात बोलल्या. तरीही नीतूने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. तिने परत शोरूमच्या कामाच्या फाईल्स उचलल्या आणि त्यात अजून काही करता येईल का ते बघू लागली. तिच्या कामाची पद्धत अशी होती, जोवर मनात थोडी तरी शंका राहील तोवर ती कुठलीही डिझाईन फायनल करत नव्हती. कारण प्रत्येक प्रोजेक्टसाठी तिला तिचं बेस्ट द्यायचं होतं. आणि ह्या प्रोजेक्टसाठी एक्स्ट्रा मेहनत घ्यायचं कारण म्हणजे आज कामावरून महेशनं तिला डिवचलं होतं आणि दुसरं म्हणजे आता तर विषय महेशच्या शोरूमचा होता. जेवणाला वेळ असल्याने दामोदर, महेश आणि अक्षय गप्पा मारत बसले होते. तर आशा आज तिच्या हाताने स्वयंपाक बनवत होत्या. आशांनी सगळ्यांना जेवणासाठी आवाज दिला. तसे सगळेच जेवायला डायनिंग टेबलवर जमा झाले. आशांनी महेशला त्यांच्या बाजूलाच बसवलं. अक्षय त्याच्या बाजूला बसला होता. महेश आला म्हणून आशांनी शेवयाची खीर बनवली होती. त्यांनी महेशला स्वतःच्या हाताने खिरीचा घास भरवला. नंतर अक्षयलाही भरवला होता. एवढं सगळं बघून नीतूने नकारार्थी मान हलवली होती.
एवढं लाडाने तर मला कधी भरवलं नाही, नीतू तोंड वाकडं करत बोलली. एक काम कर, सगळं जेवणच त्याला हाताने भरव. बाळ लहान आहे ना अजून, त्याला हाताने खाताच येत नाही. नीतू वैतागून बोलत होती. हो भरवेन की, तो सगळं ऐकतो माझं, आशा म्हणाल्या. आणि तुला तर पाचवीला जाईपर्यंत भरवलं होतं, विसरलीस का? पण शेंबूड मात्र स्वतःच घ्यायचे हा. महेश जोरात हसू लागला. अक्षयलाही खूप हसायला येत होतं, पण नीतूचा तो रागाने लाल झालेला चेहरा बघून त्याने त्याचं हसू आवरतं घेतलं होतं. मग दामोदरांना हसू फुटलं. नंतर सगळेच हसू लागले होते. नीतू मागे राहील? मुळीच नाही. तू तर चौथीला जाईपर्यंत पॅन्टमध्ये सुसू करायचा ते, नीतू चिडून बोलली. अक्षय तर आता खुर्चीवरून उठून बाजूला झाला आणि खाली बसून हसायला लागला होता. दामोदर आणि आशाही हलकेच हसत होते. आता महेशचा चेहरा रागाने लाल झाला. तुम्हाला थांबायचं नसेल तर तुमच्या लाडक्या आजोबांना फोन लावू का? महेश पुढे काही बोलणार तोच दामोदर बोलले होते. लागलीच दोघांनीही शिवरामांचे शब्द आठवले. मग दोघांनीही नकारार्थी मान हलवली. पण हा अक्षय हसणं थांबायचं नावच घेत नव्हता. मग दोघेही चिडले. तुला खुशीत राहायचं आहे ना? महेश आणि नीतू एकदम बोलले. अक्षयची बोबडीच वळली. त्याला आत्ता खुशी आठवली होती. तसा तो शांत होऊन परत खुर्चीवर बसला. दामोदर आणि आशा गोंधळून तिघांकडे बघत राहिले. सगळ्यांनी त्यांचे जेवण आटपली. आशा किचनमध्ये आवरत होत्या. तेवढ्यातच नीतू पाण्याची बॉटल घ्यायला किचनमध्ये आली होती. कधीतरी आईला किचनमध्ये मदत कर. बॉटल घेऊन जाणाऱ्या नीतूकडे बघत आशा बोलल्या. का? तुमचा संस्कारी मुलगा आलाय ना, त्याला सांग, नीतू म्हणाली. पाहुण्यांना कधी काम सांगतात का? आशा म्हणाल्या. आणि लग्नानंतर तर तुला करावंच लागेल ना. आशा बोलत राहिल्या, पण नीतूचं खुरापती डोक्यात भलतंच काही शिजत होतं. खूपच संस्कारी आहेस ना तू, बघच आता, नीतू मनातच बोलली. ती किचनच्या दाराजवळ आली आणि मोठ्याने बोलली. महेश हॉलमध्ये बसून मोबाईल चाळत होता. आजकालचे संस्कारी मुलं मोठ्या माणसांना कामाला लावून स्वतः मस्त बसून राहतात, नीतू उसासा सोडत बोलली. बघत पण नाही मोठी माणसं आजारी आहेत का काय. आजारी शब्द ऐकला आणि महेश पटकन उठून आशांजवळ गेला. तुला बरं नाही तर सांगायचं ना, तू थांब मी करतो. महेशने आशाचे हात पकडले. अरे तू कुठे तिच्या मागे लागतोय? आशांना नीतूचा डाव कळला होता. त्या रागात नीतूकडे बघतच होत्या.
आता मोठी माणसं ती, स्वतःहून कधी सांगतील का ती आजारी आहेत? नीतू मनातच हसत होती. तिचा प्लॅन जो यशस्वी झाला होता. मग सगळेच महेशने आवरून घेतलं होतं. संस्काराचा नारा करत नीतूने त्याच्याकडून घरातली बरीच कामं करून घेतली होती. शेवटी आशांनी बायकांचं राष्ट्रीय शस्त्र बाहेर काढलं, ज्याला नीतू चांगलीच घाबरत होती. नीतूने जसा आशांच्या हातात लाटणे आणि चेहऱ्यावर राग पाहिला तशी ती तिच्या रूममध्ये पसार झाली. अरे बाबा, तुझी शपथ, मी बरी आहे. ती सगळीच नीतूची करामत आहे. आता आशांनी महेशचा हात धरला होता. महेश काम करून दमलेला होता. तिची तर तिची, मला तर आवडतं बाबा मदत करायला. मी तर घरी पण सगळी मदत करतो, स्वयंपाकापासून सर्व. महेशने आता त्याचा डाव खेळला. पण मुलींना स्वतःपुरते तरी यायला पाहिजे ना, म्हणजे नंतर सासरी काही प्रॉब्लेम यायला नको. महेशने आशांच्या डोक्यात तो वैचारिक किडा सोडला आणि झोपायला गेला. आशा मात्र विचारात हरवल्या. तिकडे नीतूला भनक पण नव्हती की उद्या तिच्यासोबत काय होणार आहे ते. अक्षयने झोपण्याच्या आधी जेवणाच्या वेळेत झालेला सगळा प्रकार अंजली आणि कोमलला सांगितला होता. देशपांडे निवासातही सगळ्यांची जेवणं आटपली होती. तेही झोपायच्या तयारीत होते, पण थोड्या वेळाने अंजली आणि कोमलचा हसण्याचा आवाज जरा जास्तच यायला लागला होता. त्यांचा आवाज ऐकून रोहिणींनी त्यांच्या रूममध्ये जरा डोकावलं. त्या घरात सगळं आवरून झालं का ते बघून त्यांच्या रूममध्ये चालल्या होत्या. पण ह्या दोघींचा आवाज ऐकून थांबल्या. झोपल्या नाही का अजून? रोहिणी थोड्या कडक आवाजात बोलल्या. तशा अंजली आणि कोमल शांत झाल्या. दोघींनी एकमेकींकडे पाहिलं आणि परत हसायला लागल्या. काय वेडबीड लागले का तुम्हाला? रोहिणी दोघींना हसताना बघून वैतागून बोलल्या. जेव्हा जेव्हा दादा आणि नीतुदी एकत्र येतात तेव्हा आपण कधी शांततेत झोपलो आहे का? अंजली हसत बोलत होती. म्हणजे? रोहिणीच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. त्यांचा चेहरा बघून कोमलने रोहिणींना देसाई निवासातील झालेली घटना सांगितली. मग काय, त्याही हसायला लागल्या. त्यांचा आवाज ऐकून शांता त्या रूममध्ये आल्या. कोमलने परत तिची कॅसेट वाजवली. मग त्याही हसण्यात सामील झाल्या. झोपा आता, नाही तर सगळेच यायचे इथे, शांता म्हणाल्या. तेव्हा कुठे शांता आणि रोहिणी त्यांच्या रूममध्ये गेल्या. अंजली आणि कोमलही बराच वेळ हसत हसत मग झोपी गेल्या.
दुसऱ्या दिवशी महेश लवकरच उठला. घराच्या मागच्या बाजूला असलेल्या गार्डनमध्ये जाऊन तो थोडाफार एक्सरसाइज करू लागला होता. त्याचं शरीर घामाने पूर्ण भिजलेलं होतं. सिवलेस टी शर्टमधून त्याची बॉडी अजून आकर्षक दिसत होती. हे सर्व बघताना नीतूची नजर त्याच्यावरच पूर्णपणे खिळलेली होती, जी उठल्यावर तिच्या रूमच्या खिडकीत उभी होती. काय विचार आहे तुझा नीतू? नीतूने स्वतःच्या डोक्यात टपली मारली. स्वतःच्या घरात तू त्याच्यावर लाईन मारत होतीस. काय करू आता, चिडका बोका दिसतोच एवढा हॉट. नीतूचं सकारात्मक मन बोललं. सॉरी पण बोलली होती तेव्हा, एवढा काय राग धरायचा? काय करतेस नीतू? नीतूचं नकारात्मक मनाने डोकं वर काढलं. विसरलीस का तू जवळ गेल्यावर त्याच्या जीवाला धोका आहे ते? नाही, मी असताना त्याला काही होऊ देणार नाही. भले त्याच्यापासून मला कितीही लांब जावं लागलं तरी चालेल. नीतू. आशा नीतूच्या रूम बाहेर येऊन जवळजवळ कडाडल्याच. तशी नीतू भानावर आली. नीतूने घाबरून पटकन तिच्या रूमचे दार उघडले. काय गं आई, काय झालं? नीतूचा आवाज घाबरलेला होता. अगं अर्धा तास झाला तुला आवाज देते, चल आवर लवकर आणि किचनमध्ये ये. आशा कडक आवाजात बोलल्या. का? नीतू गोंधळली. का म्हणजे? आजपासून किचनमध्ये मला तू मदत करायची आहे. मनमानी खूप झाली, नाहीतर सासरी आमचं नाक कापशील. आशांच्या या बोलण्यावर नीतू म्हणाली, मला सगळं येतं. ठीक आहे, मग तूच करायचं सर्व. मी काही लागला तर फक्त मदत करेन. आशा, आणि ऐकलं नाहीस तर डायरेक्ट आजोबांना फोन लावेन. आशा नीतूला धमकी देत खाली निघून आल्या. नीतूला कळतच नव्हतं की कालपर्यंत तर ही नीट होती, आज काय झालं होतं तिला. जशी नीतू खाली आली तसं आशाने नीतूकडून घरातील सगळीच कामं करून घ्यायला सुरुवात केली. नीतू पार वैतागून गेली होती. तेवढ्यातच तिला दामोदर येताना दिसले. ती पटकन त्यांच्याजवळ गेली. तुमच्या बायकोला आवरा हो, सकाळपासून मला मोलकरीण करून ठेवलं आहे. नीतू खूप दमल्याचे नाटक करत बोलले. काल वेगळं काही खाल्लं होतं का तिने? तिने नाही. दामोदर पेपर घेऊन बसले. तुला काय गरज होती महेशकडून सगळीच कामं करून घ्यायची? नीतूने तिची जीभ चावली. सॉरी ना, पण तिला सांगा ना काहीतरी. नीतू काकुळतीला येऊन बोलली. तिच्या लाडक्या मुलासोबत तू असं केलंस? दामोदरांनी दीर्घश्वास घेतला. अशा वेळेस ती कोणाचं ऐकते का? तरी नशीब तिने तुमच्या आजोबांना फोन नाही केला.
कुठे पळाली ग? आशा किचनमधून ओरडल्या. तो शिरा जळून जाईल, ये पटकन. तशी नीतू नाटकी चेहरा करत परत किचनमध्ये गेली. महेश आणि अक्षय गेस्ट रूमच्या दरवाजातून सगळीच गंमत बघत होते. अक्षयने महेशच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर त्याच्या चेहऱ्यावर एक डेव्हिलवाली स्माईल होती. काय केलंस दादा तू? अक्षय महेशकडे बारीक डोळे करून बघू लागला. काही केलं नाही, आता करणार आहे. महेशने अक्षयच्या डोक्यावरचे केस विस्कटवले. आणि तू जर तुझ्या नीतूदीला काही बोललास तर तुझी खुशी माझ्या हातात आहे एवढं लक्षात ठेव. हो साहेब, मी लक्षात ठेवेन, अक्षय म्हणाला. मग महेश जाणून बुजून किचनमध्ये गेला. काकू बोल, काय मदत करू? महेश इकडे तिकडे बघत बोलला. आलास होय? आज आहे नीतू मदतीला, तू बस बरं बाहेर. आशांनी महेशला हॉलमध्ये पिटाळलं. पण तू आजारी असताना मला बसून राहणं नाही आवडत ना. आशा महेशला बाहेर काढताना तो बोलत होता. किती काळजी करशील रे माझी. आशा नीतूकडे बघत बोलल्या. मी एकदम बरी आहे. मग काय, काल महेश काम करून दमला होता आणि आज नीतू कामाला जुंपलेली होती. नीतूला समजून गेलेलं होतं की हा सगळाच महेशचा कारभार होता. शेवटी वडिलांनाच त्यांच्या लेकीची कीव आली. नीतू बेटा, कामावर जायचं नाही का आज? तिकडे नीतूने सुटकेचा श्वास सोडला. आशांनी घड्याळावर नजर टाकली. असंही नीतू गेल्यावर त्यांना मुंबईला जायचं होतं. जा आता नाश्ता कर, संध्याकाळी न सांगता यायचं इथे, आशा म्हणाल्या. नीतू पटकन आवरायला पळाली. महेश आणि अक्षय तर आधीच तयार होऊन नाश्त्यासाठी बसलेले होते. नीतूही आवरून पटकन नाश्त्यासाठी बसली. थोड्याच वेळात सगळ्यांचा नाश्ता आटोपला. Good morning. दाराकडे आवाज आला आणि पुढच्या क्षणाला खळकन काहीतरी तुटल्याचा आवाज आला. खुशी, नीतू वैतागून बोलली. खुशी आज सकाळीच आली होती. दारात आल्या आल्या तिला अक्षय दिसला होता. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. त्या आनंदातच तिने हात पसरून गुड मॉर्निंग म्हटलं होतं आणि त्या आनंदात तिने दारात असलेला मोठा फ्लॉवर पॉट पाहिलाच नाही आणि तिचा तो आनंदाने पसरलेला हात त्या फ्लॉवर पॉटला लागून तो तुटला होता. खुशीने घाबरून जीभ चावली. अक्षयही तिच्याकडे बघून ब्लँक झाला होता. अबोली रंगाचा फुलबाह्यांचा टॉप, ब्लॅक जीन्स पॅन्ट, कानात अबोली रंगाचे झुमके. खुशीची पण काही वेगळीच अवस्था नव्हती. ती ती पण अक्षयला बघून त्यांच्यात त्याच्यातच हरवली होती. त्याचाही लाल रंगाचा शेड असलेला टी शर्ट थोडाफार अबोली रंगासारखाच दिसत होता. उंचापुरा असलेला अक्षयची शरीरयष्टी देखील त्या उंचीला शोभून अशी होती.
अगं लक्ष कुठे आहे तुझं? आशा खुशीजवळ पोचल्या होत्या. त्यांना एवढं जवळ बघून खुशी पहिल्यांदाच दचकली. तिचं लक्ष कुठे होतं त्यांच्याकडे? लागलं नाही ना तुला? आशा तिच्या हाताला बघून बोलल्या. नाही, सॉरी. खुशी आता भानावर आली होती. असू दे ग, असाही तो जुनाच झालेला होता, आशा म्हणाल्या. दामोदर आणि महेश अजूनही अक्षयकडेच बघत होते. तो कधीच चमचा तोंडाजवळ धरून तसाच खुशीला बघत बसला होता. नीतूने त्या सगळ्यांनाच पाहिलं आणि तिने अक्षयला खालून लात मारली. तेव्हा कुठे अक्षय भानावर आला. दोघी त्याच्याचकडे बघत असलेले पाहून अक्षयने जीभ चावत मान खाली घातली. आशांनी खुशीला नाश्त्यासाठी बसवले होते. आता सगळ्यांचाच नाश्ता आटोपला होता. मग नीतू खुशी त्यांच्या ऑफिसवर गेल्या. त्या दोघी ऑफिसवरून मग शोरूमवर जाणार होत्या. महेश आणि अक्षय शोरूमच्या साईटवर निघून गेले. दामोदर आणि आशांनी मुंबईला जायची तयारी केली. नंतर ते मुंबईच्या दिशेने निघून गेले. खुशी आणि नीतू दोघीही त्यांच्या ऑफिसला पोहोचल्या होत्या. खुशीच्या डोक्यात आता वेगळेच किडे वळवळायला लागले होते. ती शोरूमच्या साईटवर जाण्यासाठी जरा जास्तच घाई करत होती. नीतूला वाटलं होतं की तिला अक्षयला भेटायची घाई झाली आहे, पण खुशीच्या डोक्यात मात्र वेगळेच प्लॅन शिजत होते. क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. काय शिजतंय खुशीच्या डोक्यात ऐकूया पुढील भागात. धन्यवाद.